नमस्ते. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा चमत्कार बघूया. मी स्वाती अबनवे. मी मूळ मुंबईची आहे, पण काही वर्षांपासून यू एस एमध्ये राहत आहे. इथे मी फिजिओथेरपिस्ट म्हणून काम करते. माझे ईश्वराशी नेहमीच शक्तिशाली नाते होते. ईश्वराच्या प्रेमात न्हावून निघण्याचे प्रयाण श्री अम्मा भगवानांनी माझ्या आयुष्यात प्रवेश केल्यानंतर सुरू झाले. आज श्री अम्मा भगवान माझे सर्वस्व आहेत. ईश्वरासोबत राहण्याचा अनुभव घेतल्याशिवाय आयुष्य अपूर्ण आहे असे वाटते. हे परिवर्तन होण्याआधी माझे आयुष्य भीतीने गिळंकृत केले होते. माझ्या मनाने क्षुल्लक गोष्टीसुद्धा सतत जबरदस्त काळज्या बनवल्या होत्या. उदाहरणार्थ, विमानात प्रवास करताना विमान अपघात होईल याची मला खात्री असायची. विमानाचा संपूर्ण प्रवास अत्यंत क्लेशकारक असायचा. घराच्या बाहेर पडले की मला अपघाताची भीती वाटायची. मनाच्या अनावश्यक पकडीने माझ्या आयुष्यावर शासन केले. मी खूप भावनिक व्यक्ती होते. छोट्या छोट्या गोष्टींनी दुखावली जात होते. अनिर्णायक वृत्तीने मी त्रस्त झाले होते. दुसऱ्यांकडून सतत प्रमाणित करून घेणे असायचे. अगदी कोणते कपडे घालायचे किंवा काय स्वयंपाक करायचा अशा क्षुल्लक गोष्टींचे निर्णय घेण्याच्या बाबतीतसुद्धा माझे मन अत्यंत गोंधळलेले होते, ज्याचा परिणाम म्हणजे माझ्या सुरक्षित व आरामदायक असलेल्या आयुष्याचा आनंद मला उपभोगता येत नव्हता. माझ्या प्रयाणाला कलाटणी देणारा क्षण आला जेव्हा सत्यलोकमध्ये हवनात आणि श्री भगवानांच्या मुक्तिमोक्षा क्लासेसमध्ये मी भाग घ्यायला सुरुवात केली. एकेकाळी जी व्यक्ती घराच्या बाहेर पडायला घाबरत होती ती आज संपूर्ण आत्मविश्वासाने ड्रायव्हिंग करते आहे. जी व्यक्ती निर्णय घेऊ शकत नव्हती तिचे आता आत्मविश्वासू व स्पष्ट मानसिकता असलेल्या व्यक्तीत रूपांतर झाले आहे. माझे मानसिक आघात सहजपणे गायब होतात व मी दुसऱ्यांचा पूर्णपणे स्वीकार करते. एकेकाळी चिंता व भीतीने माझ्या उत्पादन क्षमतेत मोठा अडथळा निर्माण केला होता, त्या आता मला नियंत्रित करत नाहीत. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या कृपेने यू एस एमध्ये सराव करण्यासाठी मिळणारे लायसन्स मिळावे म्हणून आव्हानात्मक परीक्षा मी उत्तीर्ण झाले होते. त्यांनी मला दिलेल्या तीव्र व एका केंद्रित मनाने या यशात खूप महत्त्वाची भूमिका बजावली होती.
मीटिंग्जनी मला आधी चिंताग्रस्त व डळमळीत केले होते. त्या आता असे क्षेत्र बनल्या आहेत जिथे मी विश्वासाने व सहजतेने काम करू शकते. कधी मितभाषी असणारी व्यक्ती, बोलण्याच्या विचारानेही जिला कापरे भरायचे, ती आता उत्पादनक्षम, आत्मविश्वासू व स्थिरचित्त झाली आहे. माझे हृदय बहरले आहे. ज्यांची मी खूप कदर करते त्या माझ्या आईवडिलांबद्दल व आयुष्याने मला दिलेल्या प्रत्येक गोष्टीबद्दल सहजपणे कृतज्ञता येते. माझ्या धारणा झाकाळून टाकणाऱ्या विचारांनी मी आता व्यस्त राहत नाही. माझ्या भोवतालचे सौंदर्य मी बघते व त्याचा आनंद घेते. मंद वाऱ्याचा स्पर्श, पानांची सळसळ आणि आयुष्याचे साधे साधे आनंद. गरजू लोकांना मदत करणे आपोआप घडते, कर्तव्य म्हणून नाही, तर ती माझ्या आंतरिक स्थितीची अभिव्यक्ती असते. मानसिक दुःख नव्वद टक्क्यांनी कमी झाले आहे. Sri Paramjyothi Bhagavati Bhagavan माझ्या आयुष्यातील स्पृश्य उपस्थिती झाले आहेत. मला रोज सोमा मिळतो आणि माझ्या घरात, ढगांमध्ये आणि प्रत्येक क्षणी उघड्या डोळ्यांनी श्री अम्मा भगवानांना मी प्रत्यक्ष बघते. श्री भगवान एकदा म्हणाले होते, सुवर्णयुगात तुम्ही माझ्यासोबत चालत असाल व बोलत असाल. हे नुसते वचन नाही, ही माझ्या आयुष्याची वास्तविकता आहे. जय बोलो Sri Paramjyothi Bhagavati Bhagavan की जय.